दादा को भी था पता, क्योंकि सबसे ज्यादा सांप उन्होंने पाले हैं।
इकडे आणा जरा, स्टेजच्या समोर आणा. इकडे या, इकडे या, इकडे या.
सर्पमित्र कुठे आहे योगेश?
आंदोलनात सहभागी झालेला आहे.
हॅलो, नमस्कार. मी सर्पमित्र योगेश गालफाडे. या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाची जी भिंत होती, त्या ठिकाणी साप आढळला आणि इथलं आंदोलन चालू असताना तिथल्या आंदोलनकर्त्यांना त्या ठिकाणी साप सापडला, दिसला आणि त्यांनी त्वरित सर्पमित्र योगेश गालफाडे, राजेश सोनवणे, प्रदीप शेळके यांना फोन लावला आणि आम्ही त्या ठिकाणी तात्काळ पोहोचून सापाला आता ताब्यात घेतलेला आहे. खरोखर वातावरण खूप तापलेलं आहे. आता राजकारणात मला बोलायचं नाही, परंतु वातावरण तापलं असल्या कारणाने साप हा मानव वस्तीकडे वळलेला आहे आणि खरं तर शेतकऱ्याचा मित्र आहे साप. म्हणजे शेतकऱ्याचं जे नुकसान होतं ते 35% उंदीर, घूस अशा प्राण्यांमुळे होतं. आणि शेतकऱ्याचा मित्र या नागाला का म्हटलं जातं, तर त्याचं जे धान्य आहे ते वाचवण्यात नागाची खूप मोठी भूमिका असते. म्हणून कुठलाही साप मारू नका. दिसल्यास सर्पमित्राला आपण संपर्क साधायचा आहे आणि जीव वाचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद.
शंकर भोलेनाथाच्या आशीर्वादासाठी सर्प पाठवलेला आहे आणि आशीर्वादासाठी
आपल्याला आंदोलनामध्ये बघा, आपण म्हणतो ना, अंतर्मनापासून भक्ती केली तर देवालाही पाव नाही. आज शेतकरी शेतात राबतोय, पण शेतकऱ्याचा मित्र साप मात्र त्याच्या मदतीला धावून आलेला आहे. या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मला असं वाटतं, सापाला पण एका प्रकारे देवतेचं रूप दिलं गेलं इतिहासामध्ये. आणि हा साप शंकराच्या गळ्यातला, हा साप महादेवाच्या गळ्यातला साप असं म्हणतात. शंकराने विष पचवलं म्हणून त्याला महादेव म्हणतात.
परंतु दुर्दैवाने तीन तीन कॅबिनेट मंत्री, जिल्हा प्रशासन जर माझ्या बळीराजाला, शेतकऱ्याला न्याय देत नसेल, तर हा साप त्यांना त्या ठिकाणी दंश करायला आला नाही, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. पण मला असं वाटतं की शेतकऱ्याचा खरा मित्र साप या ठिकाणी आला. आमच्या सर्प मित्राने सापाच्या या ठिकाणी सर्पदंश झाल्यावर काय काळजी घ्यायची, काय काय काळजी नाही घ्यायची, या सगळ्या संदर्भात सांगितलंय. मला असं वाटतं की या सापावर अजून किती साप मध्ये आहेत हे आता काळच सांगेल. आपल्याला टप्प्याटप्प्याने दिसतील की कसे कसे साप या जिल्हाधिकारी उन्हामुळे बाहेर आले, असा याचा प्राथमिक अंदाज आहे. त्यामुळे आता कळेल, वातावरण तापलेलं आहे, त्यामुळे तापलेल्या वातावरणात हे साप नाग बाहेर येत आहेत. टप्प्याटप्प्याने जिल्हाधिकारी कार्यालयात येतात का पुढे येतात काय, आता आपण टप्प्याटप्प्याने बघूया. धन्यवाद सर्पमित्र, धन्यवाद.
हे सरकार ब्रह्मांड आहे. हे सरकार सरकार आहे.